नमस्कार दोस्तांनो, तर बघा आज सकाळ सकाळ दसऱ्यानिमित्त घरं धुवून घ्यायची आहे ती. तर तुम्हाला मी इथे दाखवतो, आम्ही आपण पाणी भरून घेतलं बघा. हे इथं ही दोन बॅलर भरून घेतले ते बघा, ही एक आहे, पुन्हा ही एक आहे, ही दोन बॅलर भरून घेतले. तर आता सकाळ सकाळ घरं धुवून घ्यायची ती. आणि एक दोन तीन घरं आहे ती, मग तेवढे दोन तीन खोल्या एक धुवून घ्यायच्या. मग काय नाही, मग पुन्हा दिवसभर रिकामं. मग पुन्हा पप्पा कलर आणतो म्हणलेत, मग प मग पुन्हा सगळ्या घराला कलर मारून द्यायचा. अं, मग विषयच रिकामं होतं आपलं, मग आपलं कामच संपत आहे. तर इकडं बघा, इकडे मी आलतो आपल्या बोकडांकडं. हां, मग काय नाही, हां मी इथं सकाळ सकाळ बोकडांना आपल्या वैर आणून टाकले, पण ते काय काहीच नाही ते. हो का, आहे का तो का कशी बसली ती बघा. आणि आता आपण म्हणतो ह्यांना सांभाळायचं, पण कसं सांभाळायचं, ही काय वैरणच खाणे तर काय. तर आता ह्यांना हे हिंडवायचं बघा पाच वाजता. तर आता ह्यांना थोड्या वेळानं सोडायचं हिंडवायला. मग काय नाही, मग ह्यांना हिंडवायला सोडून घरं धुवायची, ह्यांना हिंडवायला सोडायचं, मग हिंडवून आणून बांधायची गोरं. आणि मग म, तर तुम्हाला सांगतो, मी सकाळी रानात गेलतो, रानात गेलो, घास आणला, अं, वैरण कुटी केली, गोरांना टाकली. मग पुन्हा हे आपली रागा आहे त्या का, ही चार रागा धुवून टाकली, त्या दोनच आहेत त्या, अजून आतमध्ये दोन आहेत त्या. मग ही चार रागा आपण धुवून वगैरे मस्तपैकी न- वाळू घातल्या. तर घास आणून टाकला, तर ते काही घास पण खाणार ते. मग म्हणलं पाणी भरून घ्यावं होतं, मग पाणी भरून घेतलं. मग पुन्हा घरं धुवून घ्यायची ती ना. मग ती दसऱ्याचं राव लय राड असतं, लय म्हणजे लय. तर आता प्रत्येकाच्या घरी असंच असणार मला माहिती आहे. तर आता तुम्ही म्हणताल आता हे काय म्हणायला लागले, तर मला माहिती आहे प्रत्येकाच्या घरी असंच असतंय. तर आता तुम्हाला सांगू का कसं असतंय, ही दसरा म्हणले करायच लागतंय, हे मला पण माहिती आहे आणि तुम्हाला पण माहिती आहे सगळ्यांना. तर तुम्ही जर आपल्या यूट्यूब पेजला जर व्हिडिओ बघत असाल तर सबस्क्राईब करा, आणि फेसबुक पेजला जर व्हिडिओ बघत असाल तर त्यावर पण फॉलो करून ठेवा. तर असेच आपले नवनवीन व्हिडिओ येते तिथून पुढं. तर मी तर मी काल रात्री एक फेसबुकला माझं नवीन अकाउंट ओपन केलं, तर प्रथमेश एक्क्याऐंशी त्र्याऐंशी म्हणून अकाउंट काढले. तर त्याला तुम्ही लगेच जाऊन तिथं फॉलो करून घ्या. तर कसं माहिती आहे, तुम्ही फॉलो केलं, वे सपोर्ट केला व्हिडिओला, तर लगेच मला पण व्हिडिओ बनवायला थोडं प्रोत्साहन मिळतं. तर तुम्ही जर फॉलो नाही जर केलं तर कसं व्हिडिओ बनवायचं सांगा बरं मित्रांनो. तर ते आ- तर तुम्ही तिथं जाऊन यूट्यूबला यूट्यूबच्या पेजला जाऊन फॉलो करून घ्या अगोदर. मग तिथं फॉलो करून घेतलं की मग तिथं आपलं लाँग व्हिडिओ अपलोड होणार कंटिन्यू, एक दिवससुद्धा व्हिडिओ आपलं बंद नसणार, तुम्हाला सांगतो बघा. नंतर ना मग पुन्हा आहे ना यूट्यूबला पण तुम्ही सबस्क्राईब करून घ्या गावठी प्रत्या टाकून. तर मग तिथं पण आपलं लाँग व्हिडिओ अपलोड होतात. तर ते ज्यांनी कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर त्यांनी पाठदिशी जाऊन सबस्क्राईब करायचं, ते बाकी मला काय माहीत नाही. आणि बेल आयकॉन ऑन क्लिक करायचं, बस एवढंच करायचं. धन्यवाद तुमच्या सगळ्यांचं मग मनापासून. आणि फेसबुकला पण तसंच करायचं, फक्त फेसबुकला व्हिडिओ पडला का लाईक कमेंट करायचं, यूट्यूबला पण व्हिडिओ पडला का लाईक कमेंट करायचं. मग विषय हार्ड होतोय मग तिथून पुढं. हां, दणका उडवून द्यायचा गोलीगत बरं का. तर तुम्ही सगळ्यांनी असं करून घ्यायचं. मग ते तुम्ही लाईक कमेंट जर केले तर मग जरा व्हिडिओ बनवायला पण थोडं प्रोत्साहन वाढतंय. अं, मग आहे ना, काय नाही बरं आता ते जाऊ द्या. तर मला माहिती आहे तुम्ही लाईक कमेंट करता, सबस्क्राईब करता यूट्यूबला, व फेसबुक पेजला पण फॉलो करता सांगितलं म्हणल्यावर.
तर आता जातो मी घरी, पाणी तर भरून घेतले, तुम्हाला तर दाखवलं. तर मग काय नाही, मग जातो ग घर धुवून घेतो सगळे आपली, घर धुवून घ्यायचे. मग पप्पानी कलर आणला का कलर मारून टाकायचा घराला, मग संपत आहे मग आपलं काम दसऱ्याचं. मग काय नाही, मग मम्मी घरात सगळा पसारा लावून घेते. अं, तर आता उद्या आमच्या इथले जाणार आहे ते काही जण ज्योत आणायला. तर बघू, आपला पण विचार चालले, काय एवढं अजून फिक्स नाही, पण बघू. तर पुढचा व्हिडिओ येईपर्यंत तुम्ही Prathmesh lavateला लाईक आणि फॉलो आणि सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.